नमस्कार, आपण पाहता डिजिटल मुंबई वार्ता. बदलापूर येथे अत्यंत लाजिरवाणी घटना घडली आहे. दोन अल्पवयी बालिकांवर लैंगिक अत्याचाराचा प्रकार समोर आला आहे. अत्याचार करणारा नराधम त्या शाळेतील कर्मचारी होता. त्याच्या निषेधार्थ बदलापूर रहिवाशांनी संतप्त व्यक्त करीत निषेध दर्शविण्याकरिता कर्जतला व मुंबईला जाणाऱ्या सर्व रेल्वे बंद केल्या आहेत. या नराधमावर कारवाई करून कठोरातली कठोर शिक्षा देण्यात यावी अशी मागणी देखील केली आहे.
Justice! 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 Justice!